पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भडके वस्ती येथे येथे श्री मच्छिंद्र ससाणे हे आपल्या कुटुंबियासह झोपलेले असताना रात्री काही अज्ञात इसमांनी येऊन त्यांचा दरवाजा ठोठावून ते बाहेर आले असता त्यांना मारहाण करून त्यांचे घरासमोरच्या कोंबड्या वगैरे पळवून नेलेल्या होत्या. परंतु या मारहाणीमध्ये त्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. सदरची घटना अतिशय संवेदनशील आणि गंभीर स्वरूपाची होती. घटनास्थळाला लागलीच पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि त्यांच्यासोबतच्या स्टाफने व आम्ही स्वतः परिसरामध्ये फिरून सदर गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदरचा गुन्हा हा जवळपास साधारण एक पाथर्डीच्या आजूबाजूला राहणाऱ्या उमेश रोशन भोसले राहणार साकेगाव, तसेच दौलत सुकनाशा भोसले व त्याचे एकूण साथीदार यांनी केला असल्याची माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण पाच मेजर व एक अल्पवयीन अशा सहा इसमांना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण आठ जणांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. परंतु पाथर्डी आणि शेवगाव परिसरामध्ये मागील तीन ते चार महिन्यामध्ये एक एकांत वस्ती पाहून ज्या ठिकाणी वयोवृद्ध जोडपं असतं त्या ठिकाणी जाऊन घराच्या बाकीच्या लोकांच्या घरांच्या कड्या लावून त्यांना मारहाण करून त्यांचा ऐवज लुटल्याबाबत एकूण सात ते आठ गुन्हे मागील चार महिन्यामध्ये दाखल होते. त्या सर्व गुन्ह्यांची कबुली या अटक आरोपितांनी दिलेली आहे. साधारण एकूण सात दरोड्याचे गुन्हे, पाच घरफोडीचे आणि एक चोरीचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. त्यामुळे या एरियात जे नागरिक या घटनांमुळे भयभीत झालेले होते ते आता आश्वस्त होतील. या गुन्हे या गुन्हेगारी टोळीला अटक करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने यश प्राप्त केलेलं आहे.